स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
राजेंद्र थोरात, मंचरचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. मला मंचरची आता ही सार्वजनिक निवडणूक चालू आहे, त्या निमित्ताने विरोधकांनी जी वळसे पाटलांवर टीका केली त्या संदर्भात बोलायचं आहे. वळसे पाटलांना हे टीका अशी केली, हे बाहेरचे आहेत. मला हे सांगायचं आहे की मंचरची जी डेव्हलपमेंट 90 पासून जी झालेली आहे ती वळसे पाटलांच्याच माध्यमातून झालेली आहे आणि जे बोलले ते वळसे पाटलांचे लाभार्थी आहेत. एकाला सरपंच केलं, एकाला कारखान्याचा चेअरमन केलं, मार्केट कमिटीचा सभापती केलं, एकाला रयत शिक्षण संस्थेचं जनरल बॉडी सदस्य केलं. त्यामुळे मला हे सांगायचं आहे लोकांना का हे काहीच करू शकणार नाहीत. वळसे पाटील 36 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करतात. मंचरला जी जनता आहे त्यात नाही का 7-8 हजार लोकल लोक आहेत, 4-5 हजार लोक बाहेरली आलेली आहेत. त्या लोकांचं साहेबांवर विश्वास असल्यामुळे ती लोक मंचरला वास्तव्यात आलेली आहेत. त्यामुळे 4-5 हजार लोकांचा आता विश्वास आहेच आहे. पण मंचरची जी लोकल लोक आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे की 89 पूर्वीची मंचरची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय आहे. त्यामुळे मला सर्वांना हेच सांगायचं की हे जे बोलतात ते भूलथापा मारतात. मंचरची जी डेव्हलपमेंट आहे ती फक्त वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटीलच करू शकतील, हे माझं एक ग्रामस्थ म्हणून एक मत आहे माझं. त्यामुळं मला हे सांगायचं मंचरच्या ग्रामस्थांना की नाही का आता होणारी निवडणूक आहे त्यात मोनिकाताई बाणखेले यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहे 16 त्यांना सुद्धा मतदान करा, माझी विनंती आहे.
हा, रयतचं सदस्य केलं कोण आहे, काय कोण?
आता रयतचं जे पद दिलं ते राजाराम बाणखेले, जे कारखान्याचं चेअरमन केलं, मार्केट कमिटीचं सभापती केलं ते देवदत्त निकम. त्याच्या गावात 1100 मतं आहेत, माझ्या एका वार्डात 2600 मतं आहे, त्याच्यावर त्याला एवढी मोठी पदवी दिलेली आहे वळसे पाटलांनी.
शहरामध्ये वळसे पाटलांना बोलायचा अधिकार नाही असं म्हणतात. गाव नागापूर.
नागापूर. ते असं म्हणतात म्हणजे ते आता विरोध करायचं, काहीतरी लोकांना दिशाहीन करायचं, त्यामुळे ते तसं बोलतात. पण मंचरकरांना हे माहिती आहे का जो मंचरचा विकास झालाय तो फक्त वळसे पाटलांच्याच माध्यमातून झालाय, यांचा काय त्यात एक खारीचा वाटा सुद्धा नाही.
तुम्ही बोलते का वळसे तुम्ही बोलते का सरपंच केले, म्हणजे सरपंच कोणाला केलं?
बाळासाहेब बाणखेलेंना.
तुमचा प्रश्न बरोबर आहे की काही अपक्ष लोकांनी दादांचा फोटो लावला, साहेबांचा फोटो लावला, माझा फोटो लावला, देवेंद्र शेठ शहांचा फोटो लावला. हे अपक्ष उमेदवाराचा फोटो लावल्यानंतर आम्ही ताबडतोब त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे ती तक्रार केली. त्यांनी ती तक्रार दाखल केल्यानंतर जो उमेदवार आहे शिवाजी राजगुरू याचा मला स्वतः फोन आला काल की कृपा करून तुम्ही तक्रार वगैरे काही दाखल करू नका, मी 2 तासाच्या आतमध्ये जे काही तुमचे फोटो लावलेले आहेत ते मी पूर्णपणे बदलून टाकतो आणि काढून टाकतो, आणि त्या पद्धतीने त्यांनी कारवाई केली.